आंबाडी सिल्ली येथे दोन मोटरसायकलींची आपसात धडक झाली. यात दोन युवक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील आंबाडी सिल्ली येथे दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान प्यारेलाल भास्कर भोयर वय 25 वर्षे आणि साहिल जगदीश भोयर वय 17 वर्षे, दोन्ही राहणार गराडा बुज, हे स्वतःच्या मोटरसायकल क्रमांक MH 36 AE 9081ने सिल्लीवरून गराडाला जात असता विरुद्ध दिशेने येणारी मोटरसायकल क्रमांक MH 40 BY 9338च्या चालकाने जबर धडक दिली. त्यात प्यारेलाल आणि साहिल यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती मिळताच रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना डोकरीमारे हॉस्पिटल भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.